हे नाही का चिमटा नाही आणलेला?
पाणी पिते का?
आता डायरेक्ट
तिकडे निघालाय.
हा.
एवढं मुंडकं बाहेर आहे. जाळी ना बारीक त्यात घुसताय.
मावशी.
पकडली नाही जातील ना बरोबर. हा
तिथं पॉकेट आहे माझं.
हा राहू दे.
आतमध्ये
नाग आहे.
नाग आहे, हा.
हा
पडी काढते का?
पकड काय पाहिजे म्हणलं.
जाळी तोडायला.
इथे सगळे बिळच आहेत.
आतमधून बघा, वाढता येईल का बाहेर.
घाबरतो
आता तेवढी होईल काय?
तिकडे तो माणूस पळवतोय मागे.
हा, चांगलंच अडकलाय.
अडकलाय जास्त.
होता तो तिकडून इकडे येत होता तो.
हा काय जाळीत असं दिसतोय ना हो का?
हा, करा तिला नेट करता येईल का वरती?
नेट का खाली बांधलेली.
नाही, ती बांधलेली बांधलेली तुम्ही ना.
कसला आवाज काढी.
ती ही जाळी नाही म्हणत आहे मी, ही हिरवी नेट येईन का काढता?
हा, ती उचलता येईल ना.
ती वर उचलून ठेवू ना आपण. काढ ना मग.
तिकडचं पण काढायला पाहिजे. हा, काढ.
दादा, अरे बाहेर दुरी आहे का एखादी दुरी?
दूर जायला लागणार आहे.
हे बांधतो आणि खाली येते असं.
तुम्ही सगळ्यांनी जरा शांत, हळू हळू हळू.
सापाचं नाव तुम्ही तंगड मोडत म्हणता.
राजा काय नाही अडकला. कसं आहे, तो घाबरलाय, तो मुका जीव आहे, तुम्हाला सांगता नाही येते त्याला, पण तुम्ही त्याला जास्त घाबरवताय. त्यामुळं तुम्ही आहे ना शांत राहा आणि लांब व्हा थोडस, असं माझं तुम्हाला सांगणार आहे.
शांत बसा.
कसं आहे, तो अडकल्यामुळे चिडलाय पण तेवढाच. त्यामुळे जर त्याने धरलं ना तर फुल ते बाईटच करणार तो. त्यामुळे मी आपलं नॉर्मल त्याला काय करते, काढण्यासाठी हेडकॅच करणार आहे.
आता इकडून आल्याच नाही, मागून मागून लय सोपं झालं असतं.
नाही नाही माझं आहे लक्ष.
मागं निष्ठा ना फसतो तुमची पक्की डिरिंगच पक्की म्हणलं. ए, तिकडून वर धर ना राहुल, हे वर धर ना.
काहीच नका करू.
निसटतोय बरं का मागं.
हा हा, नाही, लक्ष आहे ना.
नाही, मागं निसट निसटलं निसट.
नाही, मागच काढायला लागेल तो.
माग पळणार आहे सारखं.
जाळ पडलं.
दरवाजा लावा, दरवाजा लावा. पप्पू पप्पू मोबाईल नाही, मोबाईल.
ते काय आहे? त्यामुळे मी सांगते ना अगोदरच, लांब व्हा लांब व्हा, ऐकत नाही माझं. हा आता बरी पळापळ झालं, सगळी लांब झाली.
गाठ पळाली मावशी गाव आहे मावशी तुडवाय मावशी पळाय मावशी मावशी.
हा, मग
मी पळाले ना.
शांत झाला.
चला चला लांब व्हा, चला.
अगो बाया, त्याला धरला धरला त्या.
त्याला काय धरायला आणलाय?
कुठल्याही प्रकारची जखम नाहीये मित्रांनो. अडकला होता, जसं आपल्याला एखादी दोरी वगैरे काचते हाताला, त्या टाईप मध्येच त्याला फक्त थोडस काचलेलं आहे.
व्हिडिओ काढते सांगा.
बोलते बाबा, मी धरून दिला म्हणून.
आता तुमचं कसं
मी लई लांब पळून जाईन आता त्याच्या गोट्यात.
काठीवाल्याला आहे पण.
मोका सुटला होता की.
झाकण बोर्ड टाकलं त्यांच्यावर.
सापाला मारू नका. काय आता अडकला होता म्हणून तुम्ही मला वाचवायला बोलवला, पण सापाला मारू नका.
हो.
देवभक्ती करता आणि जिवंत देवाला मारता, असं काही करू नका.
ये ना बाळांना.
आज सोमवार पण आहे बघा.
हा सोमवार पण आहे, पण कसं असतं, मुकाजीव आहे शेवटी. आपल्याला बुद्धी आहे, आपल्याला ज्ञान दिलंय देवानी, तसं त्यांना आपल्यासारखी एवढी बुद्धी नाहीये. ते काय होतात, घाबरतात आपल्याला बघून, ते आपल्याला घाबरतात, म्हणून ते असं फुसफुस किंवा आपल्यावर अटॅक करतात.
मी बी एक कॉल पूर्ण सोडून दिले असला खोडू काढाय गेले, पण त्याला मी बे- बघितला.
गिरती गिरती खुडू काढाय काल वाघ.
हा गे बघितला ना, सोडून दिला, काळा जरत होता.
माझं तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगणं आहे, सापाला
ऐका ऐका.
सापाला मारत जाऊ नका. पहिल्या काळी सर्पमित्र नव्हता, आता जागोजागी आहे. तुम्ही एक फोन रात्री दोन वाजता जरी केला तरी आम्ही येतो. त्याला मारत जाऊ नका. ते आपल्याला घाबरून असा फणा वगैरे काढतो आपल्याला, तो आपल्याला घाबरतो ना आपण त्याला घाबरतो.
पण आता बाळा मुलाखत घेतली ना, मी पकडून दिलाय म्हणून त्याच्यात.
हा साप मला आजीने पकडून दिला.
त्याला श्वास जाईल, श्वास गेला.
त्याला श्वास जायला बिळ करायचे.
बरणी
संकेत
कसं आहे, साप आपल्या आजूबाजूला असतात. आपल्या घराच्या आजूबाजूला साप येण्याचं कारण असं आहे, आता काय आहे, उन्हाळा आहे, बरोबर का नाही?
गरम
उन्हाळ्यामध्ये जसं आपल्याला ऊन सहन होत नाही तसं त्यांना सुद्धा ऊन सहन होत नाही.
आता हे आरसा टाकला जा का?
गरमी.
ऐका ना.
नाही आणि वाघ
हम्म, चांगलं काम केलं तुम्ही, पकडून दिला ना, तुम्ही मोठं काम केलं.
हा मग असं सांग ना. नाही बापा आहे ना
चला
त्याला जाऊन दिला का तिथं हल्ले का तिथून?
ज्याचं कष्ट यांचं कष्ट गेलं वायाला सगळं.
धरा हे धरा.
जसं फुस करून धावतो तेव्हा मग काय?
त्यांना नाही पडायचं गोळा.
ते किती वेळा फुस करायला जाऊ रे.
चांगलं.